नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये केवळ पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, मुख्याधिकारी कार्यालय, नगर परिषद गोंदिया. मित्रांनो, ही जाहिरात मुख्याधिकारी कार्यालय, नगर परिषद गोंदिया येथील आहे. क्रमांक दिला आहे, दिनांक आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. संस्थेचे नाव N P Gondia primary primary without interview. N P Nagar Parishad Gondia primary primary विभाग विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखतीशिवाय ही जाहिरात देण्यात आली आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील. जे काही पदं या ठिकाणी भरण्यात येत आहे त्या पदांसंदर्भात आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग अनुसूचित जाती. या ठिकाणी समांतर आरक्षणामध्ये अनुसूचित जातीकरिता एकही जागा नाही. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे म्हणजे सर्वसाधारणमध्ये अनुसूचित जातीकरिता एक जागा आहे. त्यानंतर पहा, प्रवर्ग अनुक्रमांक दोनमध्ये दिला आहे विजा विमुक्त जातीय. यामध्ये सुद्धा समांतर आरक्षणामध्ये एकही जागा नाही. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त म्हणजे सर्वसाधारण पदे उर्वरित पदे एक जागा. अशा या ठिकाणी एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे दोन पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना. उपरोक्त नमूद आरक्षणनिहाय नगर परिषद मराठी माध्यमाच्या प्राथमिक शाळेची दोन पदे भरावयाची आहेत. या ठिकाणी नगर परिषद मराठी माध्यमाच्या प्राथमिक शाळेची दोन पदे भरण्यात येत आहे किंवा भरावयाची आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी I T प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे H double T P S colon double slash T I T दोन हजार बावीस dot Mahateacher recruitment dot O R G dot in हे दिलेले संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. मुख्याधिकारी, नगर परिषद गोंदिया. जाहिरात क्रमांक दोन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. संस्थेचे नाव आधुनिक किसान शिक्षण संस्था, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूरद्वारा संचालित. संस्था कोड दिला आहे. एक, कर्मवीर कन्नमवार हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस सुरबोडी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. दोन, इसापूर इटखेडा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस इटखेडा, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया, शंभर टक्के अनुदानित. येथे पवित्र प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक ऑब्लिक शिक्षण सेवक नेमणे आहेत. तर या ठिकाणी दोन्ही शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. पवित्र प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी शिक्षक किंवा शिक्षण सेवक नेमणे आहेत किंवा नेमण्यात येत आहे आहेत. मान्यता दिनांक आहे पंधरा मार्च दोन हजार पंचवीस. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव, पदनाम माध्यमिक शिक्षक, इयत्ता नववी ते दहावीकरिता, माध्यम मराठी, विषय गणित, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित, बी एस सी गणित बी एड ही शैक्षणिक पात्रता आहे. गणित विषय शिक्षकासाठी माध्यमिक शिक्षक इयत्ता नववी ते दहावीकरिता. वेतन व भत्ते शासन नियमानुसार मानधन या ठिकाणी मिळणार आहे. अठरा हजार रुपये मानधन दर महिन्याला या ठिकाणी मिळणार आहे माध्यमिक शिक्षक या पदासाठी. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक, हायर सेकंडरी टीचर, उच्च माध्यमिक शिक्षक हे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. माध्यम मराठी, विषय मराठी अर्थशास्त्र, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता एम ए द्वितीय श्रेणी बी एड. वेतन व भत्ते शासन नियमानुसार मानधन वीस हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक या पदासाठी. इन्फॉर्मेशन सूचना टीप, वरील पदे ही अनुसूचित जातीकरिता एक पद दिले आहे आणि आदुघ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एक पद या प्रवर्गातून भरण्यात येतील. म्हणजे अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्ट यामधून एक जागा भरण्यात येईल आणि आदुघ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून एक जागा, या अशा या दोन जागा दिलेल्या प्रवर्गातून भरण्यात येतील. इच्छुक उमेदवारांनी वरील पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून दिलेली वेबसाईट आहे, या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. संस्थेचा कार्यालयाचा पत्ता दिला आहे. Karmaveer Kannamwar high school, address Surboli, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, आधुनिक किसा किसान शिक्षण संस्था, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मोबाईल क्रमांक, संपर्क क्रमांक nine four two three three eight four seven three six. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, समन्वय समिती, आधुनिक किसान शिक्षण संस्था, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. जाहिरात क्रमांक तीन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती टप्पा दोन, जगत कल्याण शिक्षण संस्था, ॲड्रेस साकोली, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
रजिस्टर नंबर एकशे एकोणीस F one two eight one seven. जगत कल्याण शिक्षण संस्था, साकोली, तालुका साकोली, जिल्हा भंडाराद्वारा संचालित प्रायव्हेट एडेड या व्यवस्थापनाद्वारे शाळांमध्ये पवित्र पोर्टल प्रणाली टप्पा दोनद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होत असल्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पदासाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, ही प्रायव्हेट एडेड शाळा आहे. या शाळेमध्ये ज्यांनी पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेली आहे या पदासाठी, असे उमेदवार शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, सर्वच पदासाठी माध्यम मराठी आहे. अनुक्रमांक एक, दोन, तीन, चार. त्यानंतर पद आहे graduate teacher standard six to eight. Graduate teacher पद भरण्यात येत आहे इयत्ता सहावी ते आठवीकरता. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन कन्सॉलिडेटेड पे ग्रॉस रुपये दिले आहे सिक्स्टीन थाउजंड, सोळा हजार रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे. अनुदानाचे प्रकार एडेड अनुदानित आहे. विषय मॅथ्स सायन्स, गणित विज्ञान. आवश्यक शैक्षणिक अर्हता बी एस सी. आवश्यक व्यावसायिक अर्हता बी एड. एकूण पदे दोन जागा किंवा दोन पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे गणित विज्ञान विषयाचे. त्यानंतर आहे T E T oblique C T E T, T E T paper two any subject oblique C T E T paper two. त्यानंतर आहे सिरियल नंबर टू, अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी आहे. पद graduate teacher standard nine to ten. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay rupees eighteen thousand, अठरा हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. ग्रॅज्युएट टीचर इयत्ता नववी ते दहावीकरिता. विषय लँग्वेज इंग्लिश, भाषा इंग्रजी विषयाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. आवश्यक शैक्षणिक अर्हता B A oblique M A. आवश्यक व्यावसायिक अर्हता बी एड. एकूण पदे एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. टी ए I T परीक्षा दिलेली असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी. पदाचे नाव graduate teacher standard nine to ten, consolidated pay eighteen thousand रुपये, अठरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. अनुदानाचे प्रकार एडेड. विषय मॅथ्स सायन्स. आवश्यक शैक्षणिक अर्हता बी एस सी. आवश्यक व्यावसायिक अर्हता बी एड. एकूण पदे एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. टी ए I T ही परीक्षा दिलेली असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, माध्यम मराठी. पदाचे नाव graduate teacher standard nine to ten. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन consolidated पे एटीन थाउजंड, अठरा हजार रुपये मानधन या पदासाठी सुद्धा मिळणार आहे. अनुदानाचे प्रकार अनुदा अनुदानित. विषय सायन्स, विज्ञान विषयाची जागा आहे. आवश्यक शैक्षणिक अर्हता बी एस सी.
M S C bio, B S C bio चालेल किंवा एम एस सी बायोलॉजी. आवश्यक व्यावसायिक अर्हता बी एड. एक जागा या ठिकाणी सायन्स विषयाची भरण्यात येत आहे. टी I T ही परीक्षा दिलेली असणे आवश्यक आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेला विद्यार्थी प्रविष्ट असणे आवश्यक आहे. त्यांनीही परीक्षा दिलेली असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना. समांतर आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील. खुला एक, महिला ओपनसाठी एक जागा आहे महिलाकरता. समांतर आरक्षण उर्वरित तपशील. अनुसूचित जमाती एक जागा, ई डब्ल्यू एस एक जागा, एस ई बी सी एक जागा आणि खुला प्रवर्ग दोन जागा. महत्त्वाची सूचना एक, वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारासाठी बंधनकारक आहे. दोन, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी I T प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र पोर्टल ही दिलेली वेबसाईट आहे या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, तसेच तसेच उमेदवार की जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. तीन, शिक्षणसेवक भरती पवित्र पोर्टल टप्पा दोनकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. डी एल मेश्राम, सचिव, शाळा समन्वय समिती, जगत कल्याण शिक्षण संस्था, साकोली, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. जगतराम एस राहंगडाले, अध्यक्ष, जगत कल्याण शिक्षण संस्था, साकोली, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.